हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर झालं का नाही सगळ्यांचं जेवण? आज काय तुमच्या पूनमताईचं काय लवकर जेवण नाही, मी नाही केलं तर पुरी मला लवकर जेवण देत नाही त्या. माझं दुसरं काम चालू असल्यावर निदान भाकरी कालवण तरी करू नाही वा ह्यांनी. आ लय डोकं खाते ते. हो का, आताच मी आहे ना मूग नीट केल्यात. मुगाचं मेदग्याचा बेत आहे आज. मुगाचा मेदग मेदग मेदग.
हो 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 हो.
तर भाऊ बहिणीनं आता सगळीकडेच उन्हाळा चालू आहे. उन्हाळा असल्यावर माणसाला जरा येड्यावानी होत, येड्यावानी होतंय का रे बाबांनो येड्यावानी? हा हा तर उन्हाळा चालू असल्यावर सगळ्यांनाच येड्यावानी होतं. तर आज आहे ना बेत बनवायचा आहे मुगाचं मेदग आणि भात. काय झालंय, दोन चार दिवस झालं ही काम चालू होतं आपलं शेडचं, त्याच्यामुळं काय घरातलं मला काय हाय काय नाही बघायला टाइमच नाही भेटला आणि पोरींनी मला सांगितलं नाही काय हाय काय नाही. तर त्याच्यामुळं त्याच्यामुळं मला आता आज आज जाऊन आणावं लागल. घरातला किराणा संपलाय, बाजार संपलाय, धान्य पण आणावं लागल, कारण की आता लेकरं बाळ घरी आहे म्हणल्यावर खायला प्यायला लागतं, त्याच्यामुळं आहे ना आणावं लागल. तर असू द्या, तुमचं दाजी गेल्या तालुक्याला, तर आता मुगनीत केलं. आणि उन्हाळ्यात जरा माणसाला येड्यावानी होतंय, तर असू द्या, येड्यावानी होतच असतं. येड्यावानी झाल्याशिवाय माणूस शहाण्यावानी पण वागत नाही. तर काय झालंय माहितीये का, मस्त मला वाटतंय आता उन्हाळा आहे, उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करावी वाटतंय का तुला? वाटतंय का? इकडे इकडे चटणीन भात खाल्लाय, पोटात आग पडायला बाईनी माझ्या आग पडली का पोटात?
सवय मला काय
सवय शेंगदाण्याची चटणी आणि भात खाल्ला, उलट तेल टाकलं असतं ना त्याच्यात अजून भारी लागला असता. तर शेंगदाण्याची चटणी खायला चवदारच लागते, तुम्हाला माहित आहे.
ते
शेंगदाणा चटणी, जवा चटणी, कारळा चटणी, शिळं तुकडं आणि चटण्या एकच नंबर लागतात. आम्ही पहिलं खायचो, पण आता एवढ्या ह्याच्या शिळं तुकडं ही खात नाही. म्हणजे एवढ्या ह्याच्यात बऱ्याच दिवसापासून म्हणजे शिळं तुकडं वाळवलंच नाहीत ना, नाही तर मिठाचं भाजलेलं तुकडं हिन लय नात खोळा लागतं खायला.
हा, पावसाळ्यात भाजून खायचं.
तर हा तर काय झालंय भाऊ बहिणीनं, आता उन्हाळा चालू आहे, मस्त वाटतंय की फुली एन्जॉय करावा, सगळ्यांनी एकत्र यावा असं वाटतंय. एका मनाने वाटतंय की सगळ्या नातेवाईकांना बोलवावा, एन्जॉय करावा. पण ते काय होतं ना, नातेवाईकांना बोलावलं ना की माझ्या डोक्याला ताप होतो.
ताप काय असा तसा होत नाही. त्याच्यामुळं मग मी कोणत्याही नातेवाईकाला बोलवायचं टाळलं. या नकोच वाटतंय नातेवाईकांना. ला राम राम घातलाय लांबूनच हो का, असा असा लांबूनच राम राम घातलाय, हातपाय जोडल्या या. का माहितीये का, नातेवाईका जर आपण प्रेमापोटी बोलवाय गेलं की आपल्याला त्रासच होतोय, म्हणजे दुसरंच दुसरं डोक्याला ताण होतोय. त्याच्यामुळे मी नातेवाईकांना टाळलंय. आणि राहिली गोष्ट तर माता माऊलीची. आता माता माऊली तर सतत आमची वरडत असती, तर तिला बी कितीतरी वेळा मी ये ये म्हणलं, पण तिला काय तिचं घर सुटत नाही. तिला आहे तर तिचं लेक प्यारी, खरं सांगते मी तुम्हाला. तिला लेकींपेक्षा जास्त लेकांची लय काळजी लागते. त्याच्यामुळे लेकांनी तिला कसं बोललं, कशी वागावली तरी तिला पाहिजे लेक. लेकांसाठी केलाय तिने नवस, माऊलीने लेकांसाठी केलाय नवस. त्याच्यामुळं आहे ना हो का, नवस केल्यावर मग आता तो फेडावाच लागतोय ना. तर त्याच्यामुळे लेकींचं काय तिला एवढं शुभाशुभाने अफसोस नसतो लेकींचा. त्याच्यामुळं लेकांसाठी जी तिने नवस केलेला आहे ना, तो नवस फेडती ती, आणि तो पूर्ण फेडल्याशिवाय ती काय लेकीन लेकींचं तोंड बी बघणार नाही, येणार नाही लेकींकडे. नुसती फोन केला ना आपण, आपण म्हणलं ना आई येते काय, हो हो येईन की येईन, आठ दिवसानं सांगेन तुला, पंधरा दिवसानं सांगेन तुला, आता लय माझ्या माग ही आहे, आता लय माझ्या माग ती आहे. अगं बस बस. मी प्रत्येक वेळेस म्हणते भाऊ बहिणींना, आता मला बऱ्याच भाऊ बहिणींच्या कमेंट आहेत की अगं आईला बोलव, आईला बोलव. अहो आईला जर तिचं घर सुटना तर आईला काय बोलू मी, काय बोलू आईला, तिला तिचं घर सुटना. मग आम्ही आहे ना, मी तर इतका जीव तोडू तोडू तिला आतापर्यंत बोलावली, पण ती हलायला राजी नाही तिच्या घरनं. त्याच्यामुळं हो का येऊ नाही तर नाही येऊ, त्याचा विषय मी सोडून देते. आली तर आली आणि नाही नाही आली, मग आता काय आहे, कवर मागं लागायचं हा. आणि हेतून मी कुणाला काय पुरवू शकत नाही. मी तुम्हाला स्पष्ट आणि खरं सांगते, मी माणसांपासून लांब राहायचं कारण, मी माणसांच्या कपाळात बसायचं कारण म्हणजे एकच आहे, मी आहे ना स्पष्ट आणि तोंडा बोलते, त्याच्यामुळे मी माणसांच्या नजरेत खटाकते, बाकी दुसरं काय नाही. तर माझं कसं असतं स्पष्ट बोलणं, मी काय झाकरीत बोलत नाही, कोड्यात बोलत नाही, माझं बोलणं म्हणजे एकदम स्पष्ट आणि तोंडावर असतं. त्याच्यामुळं माणसाचं माणसाला माझा माझा राग येतो, पण राग आलेला चांगला.
राग येऊन द्या, आलं तर आलं, पण कुणाला आपल्याला अंधारात ठेवायचं नाही. माझं असं काम असतं या. तर भाऊ बहिणीनं हो का आता उन्हाळ्याच्या सुट्टीला मी कितीतरी वेळा बरं का आईला म्हणलं अगं ये इकडं म्हणलं राहशील चार आठ दिवस, पण ती काय तिथून हलायला तयार नाही. आता माझी बी लेकरं बाळ आल्यात हॉस्टेलावरनं, पुरी आल्या त्या हॉस्टेलवरनं. मग आता आपल्याला तर नाही चान्स जायला कुठं. आपण जर कुणाच्या दारात जायचं म्हणलं तर आपल्याला एक दिवस खाल्ल्याला हांगून काढते ती या माणसं. एक दिवस जर पाहुणा एखादा जर काय म्हणतात आपण जर तिथं राहिलो ना तरी एक दिवस जर आपण तिथं जेवलं ना तरी ती सुद्धा उकरून काढते ती. मग आता काय करायचं आणि कशाला कुणाच्या दारात आपली लेकरं बाळ घेऊन जायची. त्याच्यामुळं हो का आपलं घर आणि हागून भर म्हण आहे माणसाची, आपलं घर आणि हागून भर. आपलं घर सोडून कुठं जाणे नाही. आपल्या घरी आपली चटणी चटणी मीठ मिरची खाऊन दिवस काढायचं, पण कुणाच्या इथं जायचं नाही. माझं पहिल्यापासून हेच तथ्य असतं. मी आहे ना, माझी एवढी लहान लहान लेकरं होती, मी परीक्षा घेतली, मी प्रत्येकाची परीक्षा घेतली की कोण किती साथ देत आहे, कुणी नाही साथ दिली. स्वार्थी म्हणजे आता ही कलियुग आहे, कलियुग मतलबी जग दुनिया आहे ही, मतलबी. आपला मतलब बघती, फक्त आणि फक्त आपला मतलब बघणारी ही दुनिया आहे. ह्या दुनियेत ह्या दुनियेत फक्त मतलबीपणा जास्त चालतो आणि ह्या दुनियेला फक्त घेण्यापुरती दुनिया गोड बोलती. आपली जोपर्यंत आपली एखाद्याला आपलं काय म्हणतात का नाही गरज आहे, आपली एखाद्याला आपल्याकडून कोणतं काम करून घ्यायचं असेल तोपर्यंत एका तो माणूस आपल्याला गोड बोलणार. जोपर्यंत आपल्याकडून त्याचं काम नाही ना होत तोपर्यंत तो माणूस आपल्याला गोड बोलणार. ज्या दिवशी आपल्याकडून त्याचं काम होईल त्या दिवशी आपला आणि त्याचा विषय संपला. म्हणजे कसं काय म्हणतात, गरज सरो आणि वैद्य मरो. म्हण आहे माणसाची, गरज सरो आणि वैद्य मरो. त्याच्यामुळं मला कितीच जरी लोकांनी नावं ठेवली इथं सोशल मीडियावर, आता मला काय काय कमेंटमध्ये लोक ठेवत्यात, म्हणजे नावं ठेवणाऱ्यांचं काय आहे हो, ती नावं ठेवणारी तर हो का चांगलं वागणाराला नावं ठेवते ती, वाईट वागणाराला नावं ठेवत्यात. दुनिया आहे, दुनियात हे असंच चालू असतंय, नावच ठेवत असत्यात. नांदणार नांदणारणीला नांदू नाही द्यायची आणि पळून जाणारणीला पळून नाही जाऊ द्यायची, अशी ही दुनिया.
तर ह्या दुनियेत राहायचं म्हणल्यावर आहे ना आपल्या मनाने जगायचं, की आपल्याला जसं पटल ना तसं जगायचं. आणि कुणापासून जर आपल्याला त्रास होत असेल तर त्यांच्यापासून चार हात लांब राहायचं. असं असं माझं स्वतःचं ध्येय असतं, बाकी दुसरं काय नाही. मी जगाचा विचार नाही करत. हो का? कष्ट करणे आणि निवांत राहणे, कष्ट करून खायचं आपल्या. हो का? पहिल्यापासून आपल्याला कुणाचा आधारच नाही, त्याच्यामुळं आपण ह्याच्या त्याच्यावर काय ही ठेवून बसतच नाही की ह्यो माणूस दिलं ना आपण खाईल. पहिल्यापासून आपल्याला कुणाचा आधारच नाही, तर आपण कशाला कुणावर इसमून बसायचं की तो माणूस दिला ना आपण खाईल. आपली माझी लेकरं बाळ सगळी मी स्वतःच्या हिमतीवरच त्यांना सगळ्या गोष्टी देती, खायला पियाला सगळं. हो का? तसं तर आता हो का कुणीच कुणाचे आहे ना, कुणा कोणाचं ज्याचं त्याला झालंय जड. आणि शेजारीन म्हणती माझं बाळात कर, बाळात पण कर. प्रत्येकाचं आपापल्याला जड झालंय. पण आता कसं आहे ना भावा बहिणींनो, काय लोकांच्या म्हणण्याला आहे ना तोंड द्यावं लागतं. काय लोक एवढी विचित्र राहते ना, आपण एखाद्यापासून लांब राहिलं तरी नावं ठेवत्याल, त्याच्या जवळ गेलं तरी नावं ठेवत्याल. आणि राहिली गोष्ट तर तुम्ही तर बघता मी जास्त आता तुम्ही मला किती दिवसापासून बघत असताल की तुमची पूनमताई, तुमच्या पूनमताईच्या पुरी जास्त करून आपल्या स्वतःच्या तर माणसात कुठंच नाही त्या बघताय ना तुम्ही. तुम्हाला सांगायची गरज नाही, जी माझी पहिल्यापासून व्हिडिओ बघतात ना भाऊ बहीण मनापासून त्यांना माहिती आहे सगळं, त्याच्यामुळं सांगायची गरज नाही. तुम्ही बघताय मी कुणा कुणाच्या इथं किती दिवस जाती, कुणाच्या इथं किती दिवस राहते, हे तुम्ही सगळं बघताय. आणि मला इंटरेस्ट पण नाही कुणाच्या इथं जाण्यात. माझं हो का सुख बी संग दुःख बी संग, आता तर देवाने चांगलं आहे, पण एवढ्या आपण परिस्थितीत झुंजत होतो तेव्हा कुणाचा आधार आसरा केला नाही, मग आता कशाला कुणाचा आधार आसरा करावा, नाही करत मी. आणि आपल्या लेकरांना बी कुणाचं कोण हाय का ना, कोण आपल्या लेकरांना हाय म्हणून ह्याचा बी आधार करत नाही. कारण की प्रत्येक सुट्टीला तुम्ही बघताय पुरी कुठं नसत्यात माझ्या, कुठं असतात का आपलं घर सोडून कुठंही नसत्यात. आणि जा कुठं लावायच्या, त्याला लय आपुलकीची मनापासून जीव लावणारी माणसं पाहिजेत तवा पुरी लावायच्या. त्याच्यामुळे मी हो का कुणाच्या इथं लावत बी नाही, पुरी बी लावत नाही आणि मी स्वतः जात नाही. आपल्याला आहे ना आपलं घर आणि आपली लेकरं आणि ती नवरा, नवरा तर बघितलाय तुम्ही. आता बऱ्याच भाऊ बहीण मला आहे ना नवरा मागे येड्यावानी करत होता तर म्हणायची दी सोडून दी सोडून. अहो काय येड बागड कसं का व्हायना त्याच्यात जीवावर तर काय म्हणतात का नाही, त्याला बोलून चालून राहायचं. कुणाच्या दारात जाऊन पडता मग आपण कष्ट करून खायची अनुमती नाही भेटायची आपल्याला. टाकलं का ती बंद केला गॅस कुकरचा, काढला का, शिजला का चांगलं मग?
काढला कुकर.
हा हा फुटलं ना. आणि काय केलं ती दिली का फोडणी?
नाही, कशी द्यायची?
ती मिरची लसूण बारीक केलाय ना, तेल टाक त्याच्यात, मिरची लसूण टाक त्या मिक्सर मध्ये बारीक केलेला. शेंगदाण केले का त्यात बारीक? पाणी टाकून बारीक केलं ना, पातळ करायचं पाणी टाकून.
नाही.
हा आणि ती तेलात टाकून हलवून घे. मीठ काय टाकू नको, मीठ म्या कुकरला शिजाय घालताना टाकलं होतं. आणि त्याच्यात ते कुकर मधलं सगळं टाक. पियाला सांगते कालवण कसं करायचं, सांगावं लागतं पुरीला, जिथं येत नाही तिथं शिकवावं लागतं या. तर आता काल मी एक फोटो सोडला दोघीचा, बहिणी बहिणींचा, तर त्याच्या मला बऱ्याच भाऊ बहिणींच्या कमेंट आल्यात की पूनमताई तुम्ही आणि योगिता आहे. तर कुणी म्हणतंय पूनमताई तुम्ही आणि आपलं अपूर्व आणि पिलू आहे. तर मला आहे ना भाऊ बहिणींना सांगायचंय, काल जी फोटो टाकलेला होता ना बहिणी बहिणींचा, ती दुसरं कुणी नसून आपली पिया आणि अपूर्वा दोघी बहिणी बहिणी आहेत त्या. तर काय भावा बहिणींनी ओळखलं, पण काय भावा बहिणींना कन्फ्यूज झालं, त्यांनी काय ओळखलं नाही, आणि काय भावा बहिणींनी तर ओळखलंच नाही. तर ती आपली पिया आणि अपूर्वा आहे. तर त्यांचा लहानपणीचा फोटो होता ते टाकलाय मी. म्हणजे लहानपणी त्यांच्या अपूर्वा अठरा महिन्याची होती आणि पिया तीन साडेतीन वर्षाची असेल त्या प्रेटमधला, म्हणजे साडेतीन चार चार पाच वर्षाची काय असेल अशीच, चार साडेचार काय अशी. आता ती काय मला आठवना किती वर्षाची आहे ती होती ती, पण त्या टायमाला तुम्हाला सांगते चार एक वर्षाची असेल, चार पाच वर्षाची असेल. तर त्या बहिणी बहिणींचा फोटो टाकलाय, तर बऱ्याच भाऊ बहिणींनी ओळखलंय आणि काय भाऊ बहिणींनी नाही ओळखलं, तर असू द्या चला. तर चला भाऊ बहिणींना करा मग उन्हाळा एन्जॉय, उन्हाळा एन्जॉय. उन्हा ऊन दिवसभर तोंड सुरमाटल्यावानी होत्यात लेकरांची सुद्धा, आणि संध्याकाळी पाच सहा वाजले की सगळी निवांत खुळाळत्यात. संध्याकाळची मस्त हवा सुटते ना, सकाळचं सात वाजेपर्यंत मस्त भारी वाटतं, आणि संध्याकाळचं अं, सात वाजल्यापासून पुढं भारी वाटतं म्हणजे. आणि त्यातला मधला आहे ना दिवस एकदम एकदम भकास भकास. आता आपल्याला फिरायचं कुठं जाण्याला इंटरेस्ट नाही भावा बहिणींनो. आता आपला बिझनेस चालू आहे तर फटाफट ऑर्डर टाका. मसाला कुठून आलेला आहे आपला, अं, फटाफट ऑर्डर टाका. नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. आता पॅकिंग सुरू करायच्यात. आज काय गवंडी काम बंद आहे, काल तुमच्या दाजींनी आणि मी केलं काय, पण परत तुमच्या दाजींनीच केलं. तर आता आज गवंडी काम बंद ठेवायचंय, सिमेंट संपलंय म्हणून. तर चला मग गेल्या दाजी तुमचं तालुक्याला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. ही घेऊन जा ग. धर.
तर मग उन्हाळा कसा चाललाय सगळ्यांनी कमेंट मध्ये सांगा प्रत्येकाचा. माझा कसा चाललाय ती बी मी सांगते. माझा एकदम बेकार चाललाय बाया, तुमचा कसा चाललाय सांगा. मला उन्हाचं लय इचित्र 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 वाटतं या, मला बाहेर निघू वाटना या, तरी मी बळच काम करते या. त्या गावंडी काम शिलेप लाव आपलं इटा लावायच्या, तरी तुमचं दाजी करू लागत्यात आहे म्हणून बरं आहे, नाही तर काहीच नाही. चला भावा बहिणीनं घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.